नमस्कार, मी कलश सीडचा प्रतिनिधी वैभव परभणीकर आपलं Krushikalyani Beej Bhandar या दुकानामध्ये सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघायला गेलं तर महाराष्ट्रातील नव्हे, देशातील नव्हे, तर जगातील पहिल्या तीन मधली कलश सीड्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. या कंपनीचे सर्व उत्पादने दर्जेदार असल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांची पसंती ह्या वाहनास, कलश कंपनीच्या सगळ्या वाहनास मिळते. उदाहरणार्थ कलिंगड असेल, कांदा असेल, मका असेल, भाजीपाला पीक असेल, मिरची असेल, स्वीटकॉर्न मका असेल, ह्या सगळ्या पिकामध्ये कंपनी एकदम चांगलं काम करत आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मनामध्ये विश्वास निर्माण करून त्यांचं उत्पन्नसुद्धा वाढवत आहे. आमच्या कंपनीचं ब्रीद वाक्य आहे की विश्वास बुआई की. कलश सीड हे शेतकऱ्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करतच करतच, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बांधाला खांद्याला खांदा लावून त्यांना त्या ठिकाणी शेतामध्ये सर्व्हिस देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते. आज जर बघायला गेलं तर इतर कंपन्या बाजारपेठेमध्ये भरपूर आहेत, पण सगळ्यापेक्षा कलश कंपनीचे रेट रिझनेबल आहेत. शेतकऱ्यांना परवडतील अशा दरामध्ये सर्व वाहनं या ठिकाणी उपलब्ध आहेत. विशेषतः बघायला गेलं तर हा KSP 17 कांदा, हा KSP 17 संशोधित व्हरायटी आहे, जे की 3 महिन्यामध्ये पावसाळी वाण आहे. हे पावसाळी वाण तुम्हाला 3 महिन्यात त्या ठिकाणी निघणार आहे. फक्त कांदा करत असताना कांद्याला कोणतंही नत्रयुक्त खतं वापरायचे नाही आणि हा तीन महिन्याचा कांदा आहे तो ऑलरेडी निघून जातो. दुसरा हा आपला आहे कलश कंपनीचा हायब्रिड कांदा 258 रेड पॅशन. हा कांदा, त्या कांद्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय की एकसारखी साईज, सडण्याचं प्रमाण कमी आणि हा कांदा तुम्हाला 90 ते 100 दिवसात त्या ठिकाणी हार्वेस्टिंग होतो. उत्पादन जास्त, खर्च कमी आणि कमी वेळामध्ये येणारा हा 258 हायब्रिड कांदा आहे. भारतामधली पहिली जी कंपनी आहे कलश सीडची की जिनं कांद्यामध्ये हायब्रिड कांदा दिलेला आहे 258 रेड पॅशन या वाहनाला. तसं बघायला गेलं तर भारतातच नव्हे तर जगामध्ये सुद्धा चालणारा वाण आहे हा मेलोडी, की शेतकऱ्यांना सहज उत्पादन देऊन जातो. जर सक्सेस स्टोरी याच्या ऐकल्या तर खूप भरपूर आहेत. आपण एक 3-4 वर्षाखाली एका शेतकऱ्याला तर 51 दिवसात 51 लाखाचं उत्पादन या ठिकाणी मेलोडी दिलेलं आहे. म्हणून सर्वाधिक पसंती या मेलोडी वाहनास सर्वाधिक पसंती शेतकरी त्या ठिकाणी देत आहे. बघायला गेलं तर या ठिकाणी शुगरमॅन हे स्वीटकॉर्न आपण बाजारात नवीन आणलेलं आहे. याचं वैशिष्ट्य बघायला गेलं तर सोलायला कॉप चांगला, उत्कृष्ट गोडी आणि फ्रीजिंगसाठी किंवा फ्रीज करून नंतर विकण्यासाठी हे वाण खूप चांगलं आहे. म्हणून मार्केटमध्ये याला सुद्धा खूप जरा मागणी चांगली चाललेली आहे आणि उत्पादन शेतकऱ्यांना 5 टनापासून तर कमीत कमी 10 टनापर्यंत हे देणारं वाण आहे. त्याच पश्चात ज्या शेतकऱ्याकडं जनावर असतील दुधांचे तर त्या शेतकऱ्यांना मुरघास ह्या वाणापासून मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये फायदा दुसरा असा की तुमचं दूध वाढू शकतं, दुधातला फॅट वाढू शकतो, म्हणून शुगर मॅनला सर्वाधिक त्या ठिकाणी पसंती या वाहनाची दिल्या जात आहे. तसं बघायला गेलं तर आपल्याकडं हे भेंडी सुद्धा वाण आहे करिश्मा, नावातच करिश्मा आहे. बघायला गेलं तर ह्या भेंडीतला व्हायरससाठी किंवा टीका रोगासाठी एकदम सक्षम आहे, एकदम रोगाला बळी पडत नाही. कमीत कमी या वाणाचे आतापर्यंत शेतकऱ्यांनी 90-90 तर 110 10 तोडे काढलेले आहेत. आपण बघायला गेलं पंढरपूरच्या बाजूला एक जैनवाडी म्हणून गाव आहे, त्या शेतकऱ्यांनी अर्ध्या एकरमध्ये 2,40,000 रुपये या भेंडीपासून कमवलेले आहेत. साहेब, मला भेंडी नंबर 1 आकर्षक कलर, बाजारात जर गेलं तर ह्या वाणाला सर्वाधिक लिलाव न होता अगोदर त्या ठिकाणी व्यापारी हे वाण उचलतात. या भेंडीचं नाव आहे करिश्मा. तसं बघायला गेलं तर बाजारामध्ये ही मका आलेली आहे 5392. कमीत कमी ह्या मकेचं वैशिष्ट्य बघायला जर गेलं तर ह्या मकेची हाईट जाते 10 ते 12 फुटापर्यंत. कणीस कमीत कमी 300-350 ग्रामचं भरतं. वाळल्यानंतर ह्या कणसाचं वजन कमीत कमी 150 ग्राम तरी येतंय. बिट्टी बारीक, लाईनीची संख्या जास्त आणि ओळीची संख्या सुद्धा त्या ठिकाणी जास्त. कमीत कमी एकरी 30 क्विंटल पासून 45 क्विंटल पर्यंत या वाहनाचं उत्पादन तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. प्लस ह्या मका हिरवी, ज्यावेळेस तुम्ही मका तोडता तोपर्यंत ताटं हिरवी राहतात. ताटं मका तोडल्याच्या नंतर ताटाची तुम्हाला त्या ठिकाणी मुरघास करता येतो, म्हणून ही शेतकऱ्याच्या पसंतीस उरलेलं हे वाण आहे कलश कंपनीचं 5392. आज जर बघायला गेलं तर मार्केटमध्ये विविध प्रकारचे वाण त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, पण प्रत्येक वाणाशी कलश कंपनीचं वाण शेतकऱ्यांना अधिक फायदेशीर ठरत आहे. कारण दुसरं बघायला गेलं तर रेटमध्ये फायदा जातो. त्यानंतर अजून दुसरा एक फायदा की प्रत्येक वाण रोगाला कमी बळी पडतं, म्हणजे सहनशील प्रतिकार शक्ती टॉलरन्स त्या ठिकाणी आहे, म्हणून शेतकऱ्यांची त्या ठिकाणी फवारणी वाचल्या जाते. त्याच्यानंतर उत्पादन ज्यावेळेस इतर वाहनाची तुलना केली तर याच्यात जास्त उत्पादन निघते, म्हणून शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी उत्पादन त्या ठिकाणी जास्त बघ. जर खर्चात बचत झाली तर ऑटोमॅटिक तुमच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की येत्या हंगामामध्ये तुम्ही कलश कंपनीचा कांदा असू द्या, कलिंगड असू द्या, मका असू द्या, स्वीटकॉर्न असू द्या, भेंडी असू द्या किंवा इतर कलश कंपनीचे कोणतेही वाहन असू द्या, तर तुम्ही त्या ठिकाणी अवश्य लागवड करून आपली आर्थिक उन्नती त्या ठिकाणी. तर कलश कंपनीचे दर्जेदार बियाणे Krushikalyani Beej Bhandar पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला योग्य दरात उपलब्ध त्या ठिकाणी आहेत. तुम्ही कोणतंही वाहन मागा, त्या ठिकाणी दुकानात तुम्हाला योग्य आणि वाजवी दरात त्या ठिकाणी बियाणं तर भेटणारच आहे, पण त्याबरोबर तुम्हाला Krushikalyani Beej Bhandarमध्ये लागवडीपासून तर उत्पादन निघेपर्यंत तुम्हाला हे सर्व औषध कोणतं फवारायचं, खत कोणतं द्यायचं, पाण्याचं व्यवस्थापन काय असणार आहे यांचा परिपूर्ण माहिती सल्ला ते तुमच्या प्लॉटवर देऊन येतील. धन्यवाद.